नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.
आता अंथरूण घालत असताना भूमीला भानुशालीचे मेसेजेस येत असतात. त्याच वेळेला ती मेसेज वाचते आणि म्हणते की काय मेसेज आहे नेमका? लग्नाचे ऑनलाईन इन्व्हिटेशन पाठवलेले आहे, बघून घे कसे आहे ते. आता ते ऐकून तिला राग येत असतो. ती म्हणते की काय हे सगळे मेसेजवर मेसेज. आणि ती बघते तर आणखी एक मेसेज असतो, तो म्हणजे की कसं वाटलं आहे इन्व्हिटेशन. हे सगळं मेसेज पाहत असताना तितक्यातच आकाशचा फोन येतो आणि ती आकाशचा फोन असं म्हणून खुश होऊन फोन उचलते. त्याच वेळेला आता आकाशला ती म्हणते की बोल ना, काय झालं? तेव्हा तो म्हणतो की डिस्टर्ब तर नाही केलं ना मी मी तुला, बिझी तर नाहीस ना? त्याच वेळेला ती म्हणते की नाही, तू असं का म्हणतोयस? तेव्हा तो म्हणतो की अगं तसं नाही, भानुशालींसोबत वगैरे फोन वगैरे सुरू नव्हता ना, म्हणूनच मी तुला म्हटलं. तेव्हा ती म्हणते की इतक्या या रात्री भानुशालीशी कशाला बोलणार आहे मी? तेव्हा ती म्हणते की तसं नाही रे, बोल ना काय झालं? तेव्हा आकाश म्हणतो की अगं तसं नाही, आता तुम्ही होणारे नवरा बायको आहात, जनरली कपल्स यावेळेला बोलतात म्हणून मी म्हटलं. तेव्हा आता ती म्हणते की बरं बोल, काय झालं, तू काय म्हणत होतास ते बोल. तेव्हा मग तो म्हणतो की हो, मला बोलायचं होतं तुझ्याशी, तुला एक आनंदाची बातमी सांगायची होती. तेव्हा आकाशला ती म्हणते की बोल ना काय झालं. तेव्हा आता आकाश म्हणतो की वेदू आणि माझं लग्न ठरलं आहे, दोघेही तारीख सांगतात एकमेकांना तीस जून. आता हे ऐकल्यानंतर दोघंही एकदम विचारात पडतात. तर इथे माधवराव झोपेला असताना तिथे निलांबरी येते आणि म्हणते की बापरे, पाऊस पण किती कोसळत आहे, थांबायचं नावच घेत नाही, ब्लँकेट्स काढले पाहिजेत बाबा, नाहीतर ना थंडी वाजते सकाळची. तेव्हा ते म्हणतात की किती बालिशपणाने वागणार आहेस तू आणि किती अगदी मूर्खपणाने वागणार आहेस. अगं तुला काही वाटतं की नाही तुझ्या मुलीबद्दल? तू मुलीबद्दल असा विचार का करतेस? अगं तिचा जरा तरी विचार करायचास की असं का वागतेस तिच्याबरोबर? तेव्हा ती म्हणते की मी काय चुकीचा विचार केला आहे, मी माझा काय विचार करते, हे काय मी ब्लँकेट पण काढलेत ना दोघांसाठी. तेव्हा मग माधवराव म्हणतात की तू खूप चुकत आहेस, वेड खाऊन पेडगावला जातेस तू. अगं तुला माहिती आहे भूमीचं लग्न झालं आहे, पण तरी पण तू तिला पुन्हा बोहल्यावर चढवायला जातेस. तेव्हा ती म्हणते की तुमचं झालंच का पुन्हा सुरू? तेव्हा तो म्हणतो की माझ्या मनातून ते जाणारच नाही. तेव्हा मग ती म्हणते की ठीक आहे, तुम्ही ते मनात धरून बसा, मी तर बाबा झोपते. नंतर आता आकाश म्हणत असतो की काय झालं, तू कसला विचार करतेस, तू माझं अभिनंदन करणार नाहीस का? त्याच वेळेला मग आता ती म्हणते की अरे तसं नाही, मी दुसऱ्याच विचारांमध्ये होते, ॲक्च्युली आमचं पण लग्न तीस जूनलाच ठरलं आहे म्हणून. बरं तुझं आणि वेदूचं खूप खूप अभिनंदन. त्यानंतर मग आता भूमी म्हणते की आकाश काय झालं, तू शांत झालास, तू माझं अभिनंदन नाही करणार का? त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की हो अगं काय ना, तुझं पण अभिनंदन करायचंच होतं, पण मी शांत झालो कारण तुझं लग्न होण्याचं सुखाच्या ऐवजी माझी मैत्रीण माझ्यापासून दूर जाणार याचं दुःख मला जास्त आहे. नंतर आता माधवराव म्हणतात की बस झालं तुझं, आता हा खेळ बस झाला, मी आता सगळं जाऊन भूमीला सांगणार आहे की तिचं आकाशरावांशी अगोदरच लग्न झालेले आहे. तेव्हा ती म्हणते की हो हो चालेल चालेल.
जा हां, आणि मात्र भूमीला जर काही झालं, तिला हा झटका झाला तर मी इथे काही तिला घरी बघणार नाही, सरळ तिला उचलून हॉस्पिटलमध्ये टाकून देणार. मग तुम्हाला काय करायचं आहे ते करा, गुड नाईट असं म्हणून ती त्यांना गप्प करून टाकते. त्याच वेळेला आता भूमी म्हणते की आकाश, पण तुला आनंद झाला आहे ना? तेव्हा आकाश म्हणतो की हो, मला खूप आनंद झाला आहे. दोघेही शांत होतात. भूमी म्हणते की काय झालं, तू काहीच बोलत का नाही आहेस? तेव्हा आकाश म्हणतो की मी तुझा श्वास ऐकत आहे. त्याच वेळेला भूमी म्हणते की काय बोलतोयस? आकाश म्हणतो की अगं मस्करी केली मी, खरं तर एक कामच होतं तुझ्याकडे म्हणून फोन केला होता. तेव्हा भूमी म्हणते की बोल ना, काय झालं आहे? तेव्हा आकाश म्हणतो की ॲक्च्युली उद्या राजाराम काकाला भेटायला जायचं होतं आणि त्याची तब्येत जरा ठीक नाही आहे, म्हणूनच मग आपण जरा दोघे जाऊन भेटलो असतो तर प्लीज तू येशील का माझ्याबरोबर? तू जर आलीस तर त्यांना बरंही वाटेल. तेव्हा मग आता भूमी म्हणते की हो हो, का नाही, जरूर जरूर जाऊया आपण त्यांना भेटायला, पण त्यांच्या तब्येतीला काय झालं आहे? तेव्हा आकाश म्हणतो की अगं त्यांनी टेन्शन घेतलं असणार आहे, इतकं सगळं असं घडतंय म्हणून तो विचार करत असेल सगळ्याचा आणि त्याला त्रास होत असेल. तेव्हा भूमी म्हणते की हो ना, उगीचच निर्दोष असूनही त्यांना हे सगळं सहन करावं लागतंय म्हणून त्यांना या सगळ्याचा त्रास होत असणार आहे. त्याच वेळेला आता भूमी म्हणते की आकाश, तू प्लीज वगैरे बोलू नकोस, आपण खरंच दोघेजणं जाऊया त्यांना भेटायला आणि त्यांना बरं वाटेल. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की बरं भूमी, तुझ्या हातचं राजा काकासाठी काहीतरी करून आणशील का गं? तुझ्या हातचं त्याला खूपच आवडतं आणि खरंच तो तुझ्याबद्दल खूपच चांगला विचार करतो. तेव्हा भूमी म्हणते की हो नक्कीच, मला माहिती आहे आणि फारच थोड्या दिवसांमध्ये त्यांच्याशी खूप जवळचं नातं निर्माण झालं होतं, खरंच मलाही त्यांच्याबद्दल खूप वाटतं, तू काळजी करू नकोस, मी त्यांच्यासाठी नक्कीच काहीतरी खायला बनवून घेईन. तेव्हा मग आता ती म्हणते की आणखी काही? तेव्हा आकाश म्हणतो की आपण उद्या कस्टडीच्या इथेच भेटू. तेव्हा त्याला भूमी ठीक आहे असं बोलते आणि फोन ठेवते. नंतर भूमीला खूपच वाईट वाटत असतं. ते म्हणते की राजाराम काकांच्या बरोबर असं का होतंय, खरंच ते खूप चांगले आहेत. त्याच वेळेला तिला आठवतं की कदम तिला पौर्णिमेच्या दिवशी भेटलेले होते आणि ते सांगत होते राजाराम सर खरंच खूप चांगले आहेत आणि ज्या दिवशी बँक स्टेटमेंटवर सह्या केल्या त्याच दिवशी ते भेटले होते शेवटचे. तेव्हा मग आता भूमीच्या लक्षात येतं की कदमशी जाऊन जरा बोलावं म्हणजे केसबद्दल काहीतरी क्लू मिळेल. तेव्हा आता कदम तिला पाणी आणून देतात. भूमी म्हणते की खरंच खूप thank you Kadam, कारण तुम्ही मला एका फोन कॉलवर भेटायला तुमच्याच घरी बोलावलं. त्याच वेळेला आता तो म्हणतो की अहो मॅडम, इतकं काय त्यात, बोला ना, तुम्ही कामासंदर्भातच बोलणार असाल. तेव्हा मग ती म्हणते की हो, मला जरा सा जरा सांगा की त्या दिवशी बँक स्टेटमेंटवर सह्या केल्या तेव्हा नेमकं काय होतं, म्हणजे कोणाचा फोन वगैरे त्यांना आला होता का, कोणाशी बोलत होते ते? तेव्हा कदम आठवून सांगतो की हो हो, बरोबर म्हणताय तुम्ही, ज्यावेळेला त्यांनी बँकेच्या स्टेटमेंटच्या फाईलवर सह्या केल्या होत्या त्याच वेळेला त्यांना कोणाचा तरी फोन आला होता आणि ते त्या फोन संदर्भात खूपच वैतागले होते. सतत त्यांना प्रँक्स नंबर्सवरनं फोन येत होते आणि काहीतरी भाजीचं पार्सल असं काहीतरी बडबडत होता तो समोरचा माणूस. सर खूपच वैतागले होते, मला चांगलंच आठवतंय. मग भूमीच्या लक्षात येतं की ज्यावेळेला ते इन्स्पेक्टर म्हणजेच ए सी पी गायकवाड म्हणालेले की तुम्ही त्यावेळेला एका व्यक्तीबरोबर चांगले दोन ते चार मिनटं बोललात, एखाद्या अनोळख्या व्यक्तीबरोबर इतकं कोणी बोलेल का?
तेव्हा भूमीला आठवतं आणि भूमी म्हणते की मला नक्की सांगा कोण होतं. तेव्हा कदम सांगतात की तो समोरून माणूस सांगत होता की तुमचं काहीतरी भाज्यांचं पार्सल रेडी आहे. सर ओरडून त्याला सांगत होते की मी असे काही मागवले नाही, तुमच्याचकडे ठेवा. तेव्हा मग भूमीच्या लक्षात येतं. भूमी म्हणते की जर हे पोलिसांमध्ये बोलायचं झालं तर तुम्ही बोलाल का? तेव्हा कदम हो असं म्हणतात. नंतर नंतर आकाश आणि भूमी राजाराम काकांना भेटायला येतात आणि नंतर म्हणतात की सगळं ठीक आहे ना? राजा काका म्हणतो की हो भूमी, पण मला प्लीज इथून लवकर बाहेर काढा. तेव्हा भूमी म्हणते की मला सांगा राजाराम सर, जेव्हा तुम्ही बँक स्टेटमेंटवर सही करत होतात ना, तुम्हाला फोन आलेला अननोन नंबरवरून, तेव्हा कदम सर तुमच्याबरोबर होते ना? तेव्हा लगेच तो म्हणतो की हो हो बरोबर, कदम खरं बोलतोय, तो होता माझ्यासोबत त्यावेळेला आणि त्यांनीही ऐकलंय की मला खोटे कॉल आले होते. तेव्हा मग आता भूमी म्हणते की हा आपल्याकडे एक पुरावा असू शकतो, मला तरी वाटतंय की हा पुरावा आपण भानुशालींशी बोलूया, म्हणजे कसं आहे ना, या पुराव्याबद्दल आपल्याला त्यांच्याशी बोलल्यानंतर काहीतरी क्लॅरिटी मिळेल. तेव्हा मग आता लगेच पुढे आकाश म्हणतो की राजा काका तू घाबरू नकोस, हा आपल्याकडे एक चांगला क्लू आहे, त्याने आपण तुला निदान जामीन तरी मिळवून देऊ शकतो. तेव्हा मग राजाराम सर म्हणतात की काहीतरी करा रे बाबांनो, पण मला या सगळ्यातून प्लीज बाहेर काढा. भूमी म्हणते की काका तुम्हाला आमच्यावर विश्वास आहे ना, अजिबात काळजी करू नका, लवकरच तुम्ही बाहेर याल. बरं मला सांगा की तुम्हाला कोथिंबीर वडी खूप आवडते ना? तेव्हा तो हो असं म्हणतात. भूमी म्हणते की मी तुमच्यासाठी बनवून आणलेली आहे, एक काम करतो, जाता जाता पोलिसांकडे देतो, ते तुम्हाला नक्कीच देतील. आणि लगेच तो म्हणतो की आकाश मला लवकर बाहेर काढ. तेव्हा आकाश म्हणतो की राजा काका मला माहिती आहे तू निर्दोष आहेस, तू काहीच केले नाहीस, म्हणून तुला लवकरच आम्ही बाहेर काढू. भूमी पण म्हणते की हो, आता कदम आपल्याकडे बोलायला एक ठोस पुरावा आहे की तुम्हाला त्यावेळेला जो फोन आला होता तो रॉंग नंबर होता आणि अजिबात काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल. मग आता राजा काका म्हणतो की हो हो, आता तुमच्यावरच माझी भिस्त आहे, तुम्ही जे काही कराल त्यावरूनच सगळं पुढे ठरेल. तेव्हा मग आता आकाश म्हणायला लागतो की हो, तू अजिबात चिंता करू नकोस, भूमीने आपल्याला आता एक चांगलाच क्लू दिलेला आहे, त्यावरून आपण सगळं सिद्ध करू शकतो की तू काहीच केलेले नाहीस. त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की बरं राजा काका तू स्वतःची काळजी घे, असं स्वतःला टेन्शनमध्ये ठेवू नकोस आणि आम्ही लवकरच तुला या सगळ्यातून नक्कीच बाहेर काढू, तू स्वतःला जप. भूमी म्हणते की चला आम्ही निघतो, तुम्ही आता प्लीज स्वतःला असा त्रास करून घेऊ नका, लवकरच आपण काहीतरी करूया. भूमी बाजूला येते आणि भानुशालीला फोन लावून सांगते की आपण जरा महाजनांच्या घरी भेटूया. आता भानुशाली महाजनांच्या घरी बसून मस्त चहा पित असतो, तर इथे लग्नाची तयारी सुरू असते. आणि त्यानंतर मग आता रागिनी आजीला सांगत असते की काय गं आई, आपल्याला आता हळद वगैरे कुटावी लागेल ना? तेव्हा ती म्हणते की बघा तुम्ही मुली मुलींनी काही ते ठरवा. तेव्हा रागिनी म्हणते की अगं आई असं कसं बोलतेस तू, असं झटकून दिल्यासारखं अंग झटकून कसं चालेल? अगं लग्न करायचं म्हटलं खोटं खोटं तरी हळद लग्न मेहंदी सगळं होणारच की गं, बांगड्या भरणं वगैरे कासाराला बोलवावंच लागेल. तेव्हा लगेच हे ऐकल्यावर पौर्णिमा म्हणते की आई मी तर ना छान भरपूर हात भरून भरून बांगड्या घालणार आणि दोन्ही हात भरून मेहंदी पण काढणार. तेव्हा लगेच पुढे हे ऐकल्यावर रागिनी म्हणते की काय गं पौर्णिमा, मी तर म्हणते की हळद आपण तुलाच लावूया ना, हिला बिनहळदीचीच पाठवूया वेदूला. असं म्हटल्यावर सगळेजण हसायला लागतात. आता इथे सगळे बोलत असताना भानुशाली रागिनीला म्हणतो की काय चाललंय तुमच्या या पुतण्याला जरा कंट्रोलमध्ये ठेवा, माझ्या मै बायकोबरोबर आहे. तेव्हा रागिनी म्हणते की तुमच्याकडेच दही आंबट आहे आणि आम्हाला काय सांगताय, तुमच्या बायकोला तुम्हाला मुठीत ठेवता येत नाही का? तितक्यात भूमी आणि आकाश येतात. वेदू धावत येते आणि म्हणते की काय आकाश, कुठे फिरत होतास तू, कुठे भटकत होता? तेव्हा तो म्हणतो की जरा थांब, मला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा आता भूमी काहीतरी बोलायला जाणार तेवढ्यातच भानुशाली म्हणतो की हे बघ भूमी, जे पण काही असू दे, तू आता या केसमध्ये लक्ष घालू नये असं मला वाटतंय, कारण तुझं लग्न आहे, तू तिथे जास्त लक्ष दे. आणि या बघ ना घरात किती घाई चालू आहे, लग्नघर वाटतंय, तुझ्या घरी तसंच इमोशनल वातावरण असायला हवंय असं मला वाटतंय. आपलंही लग्न मेमोरेबल झालंच पाहिजे की. आणि त्यानंतर ती म्हणते की मी काहीतरी, तेव्हा तो म्हणतो की मी काहीतरी बोलतोय ऐकून घे, आणि या केसच्या संदर्भात जे काही आहे ते मी बघून घेईन ना, रागिनी मॅडम आहे, मी आहे आणि मी एक निष्णात वकील आहे, माझ्याबद्दल काही चिंता तर नसेलच ना. मग आपण आता या गोष्टीवर लक्ष द्यायचं नाही. भूमी, तू घराकडे लक्ष दे आणि तुझा वेळ कुठे काय ठरवायचा तो मी बघेन, कारण तू माझी बायको आहेस होणारी. तेव्हा आकाश म्हणतो की का तिने काही तिच्या मनासारखं करू नये का? तेव्हा लगेच तो म्हणतो की नाही, मनासारखं करावं पण उगीचच कशाला दुसरीकडे लक्ष द्यावं, माझी बायको आहे म्हणून तिचा वेळ कुठे आणि कसा इन्व्हॉल्व करायचा हे नवरा म्हणून माझं कर्तव्य आहे आणि त्याकडे मी पुरेपूर लक्ष देणार. तेव्हा आकाश म्हणतो की मला एका क्लूबद्दल बोलायचं होतं जो की मिळालेला आहे. आता भानुशाली म्हणतो की मी वकील आहे, मी हे सगळं बघून घेऊ शकतो, पण मात्र भूमीच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची रिस्क मला घ्यायची नाही, तिला कुठलंही टेन्शन मला द्यायचे नाही. तेव्हा मग आता लगेच पुढे भूमी म्हणते की मला एक बोलायचं आहे, ते म्हणजे की एक क्लू सापडला आहे. राजाराम सर जेव्हा फोनवर बोलत होते तेव्हा कदम होते तिथे आणि त्यांनी ऐकलंय. तेव्हा मात्र आता लगेच भानुशाली बोलून दाखवतो की नाही, इतका क्लू पुरेसा नाही त्यांच्या अटकेच्या सुटकेसाठी, कारण समोरचा प्रॉसिक्युटर वकील असं म्हणेल की तुम्ही पैसे देऊन मॅनेज केलाय माणूस आणि आपला हा मुद्दा खोडून काढेल.
पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता आकाश हा भूमीचं आतमध्ये प्रवेश करत असताना मोठं स्वागत करत असतो. तर भूमी म्हणते की इतकं कशासाठी? तेव्हा आता मानसी म्हणते की ताई, या घरात या वास्तूत तुझं पुन्हा एकदा स्वागत होत आहे म्हणून इतकं तर आम्हाला केलंच पाहिजे ना. आणि त्यानंतर आकाश हा भूमीवर फुलं उधळत असतो. त्याच वेळेला भूमी खूप खुश होते आणि भूमीचं आतमध्ये गृहप्रवेश होत असताना तिथून भानुशाली येतो आणि म्हणतो की माझ्या बायकोचा गृहप्रवेश होतोय तर मग तिचा नवरा मी नसायला हवं का? जोडीने केलं पाहिजे ना मी गृहप्रवेश. ज्या ठिकाणी त्या ठिकाणी ज्या स्थळी आमचं लग्न होणार आहे तिथे आम्ही दोघांनी आलं पाहिजे ना. असं म्हणून आता आकाशला तो म्हणतो की अरे असं काय बघत आहेस, उधळ की फुलं. आणि आता फुलं उधळायला सांगितल्यानंतर आकाश त्याच्याकडे पाहतच राहतो. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.